गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. नमस्कार, मी सचिन देशमुख आणि आपण बघताय सायास एक प्रयत्न. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जेव्हा राज्याभिषेक करून घेतला, त्यानंतर त्यांनी आपल्या राज्य व्यवहार कोशामध्ये अनेक मराठी शब्दांची भर घातली. ती भर कशी घातली? तर व्यवहार कोशामध्ये म्हणजे शासन प्रशासनामध्ये जी बोली भाषा होती, जी बोलण्याची एक्सप्रेस करण्याची भाषा होती, त्यामध्ये अनेक फारसी आणि अरबी शब्द होते. त्यातले ते शोधून त्यांनी जवळपास चौदाशे शब्द होते, कमी अधिक असतील, ते शब्द काढले आणि त्याऐवजी मराठीतले प्रतिशब्द दिले. स्वराज्य निर्मिती करण्यासोबतच स्वसंस्कृती, स्वभाषा यांचंसुद्धा पुनरुज्जीवन करणे, त्याला एक दर्जा प्राप्त करून देणे हे त्यांना अत्यंत महत्त्वाचे वाटले आणि हे गरजेचे होते म्हणून त्यांनी ते केले. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जन्मापासून, क्षमा, जन्म नाही, गर्भधारणेपासून ते मृत्यूपर्यंत असे एकूण सोळा संस्कार आहेत. विवाह हा त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा संस्कार आहे. विवाहाचा वाढदिवस साजरा करण्याची पद्धत आपल्यात आहे असं काही मला वाटत नाही. माझ्या अगोदर कुठे वाचनात आलेलं नाही आहे की इतिहासामध्ये कोणी असं केलेलं आहे म्हणून. एक मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून वेस्टर्न कल्चर वाया बॉलिवूड आपल्या देशात आलेलं आहे. ते आता मला वाटतं सगळीकडे सगळेजण साजरा करतात. तो विवाहाचा वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस साजरा करावा की नाही याबद्दल मी जरा संभ्रमित होतो, कारण मी फार वेस्टर्न कल्चरला मानत नाही. ते काय आपल्याशी सूट होणारं नसतं असं माझी एक धारणा आहे, अनेकांची धारणा आहे तशी. मग मी हा विचार केला की आपण अनेक गोष्टी स्वीकारत असतो, आपण आपल्या मतावर स्टब्बन नाही राहिलं पाहिजे, खूप कट्टर असं नाही राहिलं पाहिजे, जसा तो माझा स्वभाव आहे. आपल्यापैकी अनेक जण असे सहज वेस्टर्न कल्चरसुद्धा स्वीकारतात आणि हा एक आनंदाचा सोहळा आहे ना, त्यामुळं करायला काही हरकत नाही. तसंही आपण लग्न म्हणजे किंवा विवाह म्हणजे जसं म्हणालो की हा एक संस्कार आहे, हे आपलं साता जन्माचं बंधन असतं. असं असताना सुद्धा जे आपल्या संस्कृतीमध्ये नव्हतं कधी, घटस्फोट, डिवोर्स, तलाक ह्या गोष्टी ज्या आपल्या संस्कृतीमध्ये नव्हत्या त्या आपण सहज स्वीकारल्याच की नाही. कायद्याने, घटनेने आपल्याला तशी एक व्यवस्था करून दिली. कोणावर अन्याय व्हायला नको, एक पर्यायी मार्ग काढण्यासाठी तो एक घटस्फोटाचा होता आणि तो आपण सहज स्वीकारला. आपल्याला कोणालाही त्यात काही वावगा आहे असं वाटलं नाही. मग आपण ते जर स्वीकारू शकतो तर लग्नाचा वाढदिवस तर खूप साधी गोष्ट आहे. आपण वाढदिवसही साजरे करतच असतो, त्यात हा एक लग्नाचा पण वाढदिवस. पण मग आता हा लग्नाचा वाढदिवस साजरा करणे आणि सुरुवातीला जे शिवाजी महाराजांचं सांगितलं याचा काय बरं संबंध असेल सांगतो. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या नंतर जेव्हा स्वभाषा कोश वाढवण्यावर भर दिला, त्यातले शब्द म्हणजे विदेशी परकीय शब्द जे होते ते काढून आपले स्वदेशी शब्द, मराठी शब्द, संस्कृतोत्पन्न शब्द त्यांनी त्यात टाकले. त्यामागे कारण काय होतं, तो तो त्यांचा स्वबोध होता, आत्मबोध होता. आपल्याला फक्त राज्य स्थापन करणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपली संस्कृतीसुद्धा टिकवणे, तिला पुनरुज्जीवन करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, हे ते चांगल्या प्रकारे जाणत होते. आपण जर ते आपल्या ह्याच्यात नसलेली पद्धत, जी लग्नाचा वाढदिवस साजरा करणे ही आपली नसलेली पद्धत जर आपण स्वीकारत आहे, तर मी हा विचार केला की त्याचा पण आपण एक भारतीयत्व किंवा स्वबोध कसा घेऊ शकतो, कसा त्याला परावर्तित करू शकतो. आपण लग्न विवाह ठरवताना, वास्तुपूजा करताना, वास्तुशांती वगैरे असं जे काय असतात उपक्रम, मुंज करताना, असे कुठलेही आपले जे काही सण विधी वगैरे जे असतात त्या सगळ्या करताना आपण मुहूर्त काढत असतो, तिथी शोधत असतो, त्यानंतर आपण ते साजरा करतो, तो सोहळा साजरा करतो. बरेचदा असं होतं की वास्तुशांती आपल्याला करायची असते, गृहप्रवेश करायचा असतो, पण आपल्याला मुहूर्तच भेटत नाही, मग आपण थांबतो. विवाहाच्या सोबत सुद्धा तसंच होतं, आपल्याला करायचा असतो, सगळं काही ठरलेलं असतं, पण आपल्याला तिथी सापडत नाही, तो मुहूर्त सापडत नाही, त्याच्यासाठी आपल्याला वाट बघावी लागते, एक महिना, दोन महिने, कधी चार महिने, प्रत्येकाच्या आपल्या सवडीनुसार वगैरे, किंवा एखाद्याला त्याच मुहूर्तावर करायचं असतं. असं जर असतं तर आपण त्या लग्नाचा वाढदिवस जेव्हा साजरा करतो तेव्हा आपण त्या दिवशी जी इंग्रजी तारीख ठरलेली होती कॅलेंडर इयरप्रमाणे, त्या तारखेला आपण लग्नाचे वाढदिवस साजरे करतो. का बरं असं? एक माझ्या मनात हा प्रश्न आला की आपण इतकं सायास करून, इतका वेळ थांबून आपण जो मुहूर्त शोधला, ज्या तिथीसाठी थांबलो होतो त्या तिथीला आपण का नाही करत? कारण ते आपल्या सहज लक्षात राहत नाही. काही दिवसापूर्वी माझा लग्नाचा वाढदिवस होऊन गेला. जेव्हा लग्न झालं त्यावेळी त्यावर काय लिहिलेलं होतं? सचिनचा विवाह मार्गशीर्ष पौर्णिमा स्लॅश दत्त जयंती दिनांक दोन डिसेंबर या दिवशी संपन्न होणार आहे.
दोन डिसेंबर ही दिनांक सर्वांना सहज लक्षात राहावी याच्यासाठी होती. मुहूर्त कुठला होता? मार्गशीर्ष पौर्णिमा किंवा दत्त जयंती. दोन डिसेंबर सहज आहे, आपल्या लक्षात राहतं, ते करतात, त्या दिवशी शुभेच्छा देतात. मी त्यांचाही शुभेच्छांचा आदर करतो, त्या शुभेच्छा स्वीकारतो. वैयक्तिकरित्या जेव्हा साजरा करायचा म्हणतो तेव्हा त्या दिवशीचा जो मुहूर्त होतो, त्या दिवसाचं जे वैशिष्ट्य होतं, त्या दिवशी देवदर्शन घेणे, जसं दत्त जयंती होती तर दत्त जयंतीला जाणे, दत्ताचं दर्शन घेणे, घरी पूजा करणे, असे आपण काही प्रकार करून आपण ते लग्नाचा वाढदिवस, वर्धापन दिन साजरा करू शकतो. मी असं करतो. तुम्हाला जर हा दृष्टिकोन वेगळा वाटला असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता, किंवा असं होऊ शकतं की आपल्यापैकी अनेक जण करतही असतील. जसं मी म्हणालो की कोणीतरी प्रथम विचार व्यक्त केला म्हणजे तो त्याचा निर्माता होत नाही किंवा त्यालाच त्याचा शोध लागला असं होत नसतं, कोणी करतही असतील. माझा असा आग्रह आहे किंवा विनंती आहे सर्वांना की आपण याच्या पुढे आता असा प्रयत्न करूया, कारण आपण खूप मेहनत करून ती तिथी काढलेली असते फक्त एवढ्यासाठी. अदरवाईज आपण तर मिश्र संस्कृती स्वीकारतोच, कुर्त्याच्या खाली जीन्स असतोच आपला, त्यामुळे त्यात काही फार वावगं नाही आहे. कोणी तारखेप्रमाणे जरी केलं तरी मला जस्ट हा एक वेगळा दृष्टिकोन सुचवावा असं वाटलं म्हणून मी सुचवला. याचं थोडंसं स्वीकारलेल्या कल्चरचं भारतीयत्व देणं त्याला, हे मला आवश्यक वाटलं म्हणून मी आपल्याला सुचवतोय. अशाच प्रकारचा एक आपल्या दैनंदिन जीवनातला एक रोजचा भाग जो असतो त्याचं भारतीयत्व कसं आहे हे सांगण्याचा मी एक प्रयत्न करणार आहे. दुसरा विषय घेऊन येणार आहे. तत्पूर्वी कुणी असं म्हणू शकतं की वाढदिवस मग कसा साजरा करावा? मलाही हा प्रश्न पडला होताच की मग वाढदिवस कसा साजरा करायचा, तो कुठं आपल्या तिथीनुसार असतो? तर बरोबर आहे, वाढदिवस तिथीनुसार नसतो, आपण तो काही ठरवून केलेला नसतो. ह्या ज्या गोष्टी असतात, लग्न, मुंज, वास्तुशांती, ह्या आपण ठरवून केलेल्या असतात त्या तिथीवर. म्हणून माझा आग्रह असा आहे की साजरा करायचा, त्याचा वर्धापन दिन साजरा करायचा तर त्या तिथीनुसार करावा. जन्मदिवस आपण ठरवून केलेला नसतो. सध्या काही आहे असं प्रीपोन पोस्टपोन करता येतात डिलिव्हरी, त्यामुळं अनेक जण ते त्या तिथीला वगैरे त्यांना हव्या त्या दिनांकाला ते घेतात. फार नाही करतायत, काही दिवसाच्या अंतराने करता येत असेल. त्यामध्ये सुद्धा एक माझी भावना अशी आहे की अनेकांची आपापल्या दैवतांवर खूप श्रद्धा असते. माझे एक मित्र आहेत ज्यांची विठ्ठलावर खूप श्रद्धा आहे. त्यांच्या मुलीचा जन्म एकादशीचा. एक माझे परिचित काका आहे, जवळचे काका आहेत, त्यांना त्यांची श्रद्धा आहे खूप दत्तात्रयावर. त्यांना आता परवाच्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी नातू झाला.
दोन तीन मित्र असे आहेत ज्यांचे गणेश जयंतीच्या दिवशी जन्म झाला, एका मित्राचा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जन्म झाला. तर ह्या तिथ्या आपल्या सहज लक्षात राहतातच. आपण त्या तिथीनुसार त्यांना शुभेच्छा देऊ शकतो, ते सुद्धा तसा साजरा करू शकतात. आता असे योग कमी येत असतील की ज्यांचा जन्म तिथीवर आहे, तिथीला आलेला आहे आणि त्यामुळे तो सहज लक्षात राहतो. असं जरी असलं ना तरीही एक माझं असं मत आहे की मनुष्याचं कर्म आपलं असं असावं, आपण समाजाच्या इतकं उपयोगी पडलेलं असावं की आपल्या पुढच्या पिढ्यांनी आपला जो काही जन्मदिवस होता तो तिथी किंवा मुहूर्त म्हणून साजरा करावा. नमस्कार.